खानापूर तालुक्यातील निर्मलग्राम सांगोले येथे राज्यसेवा परीक्षेत महाराष्ट्रात 38वा क्रमांक संपादन करणारे प्रदीप शिवाजी गुजर यांचा नागरी सन्मान सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमात गुजर परिवाराने समाजाप्रती असलेली बांधिलकी जोपासत निसर्ग फाउंडेशन संस्थेच्या रुग्णवाहिका उपक्रमास गुजर परिवाराच्या वतीने रुपये 51,000ची देणगी देत आपले दातृत्व सिद्ध केले. या नागरी सत्कार सोहळ्यात निसर्ग फाउंडेशन संस्थेच्या वतीने संस्थेचे सल्लागार सांगली जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, सल्लागार ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्राध्यापक संजय ठिगळे, उपाध्यक्ष डॉक्टर वैशाली हजारे, कार्याध्यक्ष नवनाथ सगरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे सचिव नानासाहेब मंडलिक, अध्यक्ष नितीन चंदनशिवे, खजिनदार भगवान जाधव, प्रकल्प संचालक प्रमोद भोसले, कार्यकारिणी सदस्य सूरज मंडले, सोमनाथ मंडलिक, सौरभ मंडलिक, नंदकुमार शिंदे, अभिगाय गवळे, आयुष मंडलिक आदी पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ह.भ.प. गणेश डांगे महाराज, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सुशांत देवकर, रवींद्र बाबर, महादेव मोरे, ह.ब.प. लोहार सर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर शिवाजी गुजर, सौ नीता गुजर, युवा कीर्तनकार ह.भ.प. प्रथमेश महाराज गुजर, सत्कारमूर्ती प्रदीप गुजर यांच्या हस्ते निसर्ग फाउंडेशन संस्थेत देणगी सुपूर्द करण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Agrani News, Vita.